नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील एका प्रगतिशील आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध अशा ग्रामपंचायतीला, म्हणजेच ग्रामपंचायत पळशी झाशी. या ग्रामपंचायतीची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली. या ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तीन हजार चारशे एकोणनव्वद एवढी लोकसंख्या होती, तर आत्ता सध्या ती वाढून पाच हजार ते साडेपाच हजारच्या घरात पोहोचली आहे. हे गाव केवळ संख्येनेच नाही, तर सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनेही मोठं झालं आहे. ग्रामपंचायत पळशी झाशी हे गाव केवळ आधुनिकतेच्या वाटेवरच नाही, तर आपल्या दोनशे वर्षांच्या पौराणिक वारशावरही अभिमानाने उभं आहे. इथे आहे प्राचीन श्री शंकरगिरी महाराजांचे सुंदर असे मंदिर, त्याचप्रमाणे श्री पार्वती माता मंदिर, श्री हनुमान मंदिर आणि श्री सत्यनारायणाचे मंदिर. गावामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती, महाशिवरात्र, शंकरगिरी महाराजांची पुण्यतिथी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अशा उत्सवांनी धार्मिक आणि सांस्कृतिक एकात्मता जपली जाते. गावाचा मुख्य व्यवसाय आहे शेती. यामध्ये कपाशी, केळी, संत्री, सोयाबीन, तूर हे पिकं घेतली जातात. शेतीपूरक व्यवसायात दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन मोठ्या प्रमाणात गावामध्ये सुरू आहे. गावामध्ये कृषी केंद्र असून या कृषी केंद्रातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन शिबिरं देखील घेतली जातात, जे शेतकऱ्यांसाठी अमूल्य ठरतात. तसेच गावातील शेतकऱ्यांना खत आणि कीटकनाशके अल्प दरामध्ये दिले जातात. गावाच्या विकासासाठी अनेक योजना प्रभावीपणे राबविल्या गेलेल्या आहेत. त्यापैकीच पंतप्रधान ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, रमाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, शबरी आवास योजना
या योजनांच्या माध्यमातून ग्रामपंचायती अंतर्गत एकूण सहाशे पन्नास घरकुले ही उभारण्यात आलेली आहेत.
आयुष्मान भारत कार्ड, कृषी कार्ड, ई श्रम कार्ड, दिव्यांग कल्याण योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, अंत्योदय योजना या सर्व योजनांची ग्रामपंचायतीमार्फत चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करण्यात आली आहे. शासकीय निधींच्या मदतीने ग्रामपंचायती अंतर्गत उभारण्यात आलेल्या सुविधा या लक्षणीय आहेत. त्यापैकीच मुख्य रस्त्यांचे जाळे हे ग्रामपंचायती अंतर्गत खूप चांगल्या दर्जेचे आणि मोठ्या स्वरूपात करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण व डांबरीकरण देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहेत. मंदिराच्या परिसरात व गावातील सार्वजनिक ठिकाणी पेवर ब्लॉक देखील मोठ्या प्रमाणात बसविण्यात आलेले आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत दीड लाख लिटरची पाण्याची टाकी व जुन्या जिल्हा परिषद अंतर्गत दोन पाण्याच्या टाक्या उभारण्यात आलेल्या आहेत. घरोघरी नळपाणी योजना पुरवण्यात आलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा पथदिवे देखील बसवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे चौका चौकात हायमास्ट लाईट सुद्धा बसवण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायतीमार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समाज मंदिर देखील उभारण्यात आलेले आहे. ग्रामपंचायती अंतर्गत सार्वजनिक शौचालये देखील उभारण्यात आली आहेत. अत्याधुनिक स्मशानभूमी देखील उभारण्यात आलेली आहे. महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी महिला बचत भवन देखील उभारण्यात आलेले आहे. तलाठी कार्यालय नव्यानेच उभारण्यात येत आहे. व्यायामाची आवड असणाऱ्या तरुणांसाठी अत्याधुनिक व्यायामशाळा देखील गावामध्ये उभारण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायती अंतर्गत येणारे शेहेचाळीस दिव्यांग बांधवांना कूलर वाटप व दरवर्षीप्रमाणे दिव्यांग बांधवांना पन्नास टक्के करमाफी ही ग्रामपंचायती अंतर्गत दिली गेली आहे. ग्रामपंचायतीने वेळोवेळी पाठपुरावा करून पळशी झाशी ते शेगाव व पळशी झाशी ते जळगाव अशा दोन बस सेवा विद्यार्थी आणि नागरिकांच्या सोयीसाठी लवकरच सुरू होणार आहेत. ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा व अंगणवाड्या या संपूर्णतः डिजिटल झालेल्या आहेत. या डिजिटल होण्यामागेच ग्रामपंचायतीने smart T V, C C T V, solar panel, R O plant हे अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये बसवून देण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी संगणक व इंटरनेट सुविधा देखील पुरवण्यात आलेल्या आहेत. शालेय साहित्य वाटप देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहेत. नुकताच झालेला शासनाचा माझी शाळा सुंदर शाळा हा पुरस्कार देखील ग्रामपंचायतीच्या प्रयत्नांनी पटकावलेला आहे. स्वच्छता आणि सांडपाणी व्यवस्थापनासाठी शोषखड्डे व सांडपाणी नाल्यांची व्यवस्था देखील केलेली आहे. प्लास्टिक मुक्त गाव हा उपक्रम देखील या ग्रामपंचायतीने राबविलेला आहे. जलसंधारण आणि पर्यावरण पाहता गावामध्ये शेततळे उभारण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे दीडशे ते दोनशे विहिरी देखील गावामध्ये आहेत. दरवर्षी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण मोहीम ग्रामपंचायती अंतर्गत राबविण्यात येते. ग्रामपंचायत हद्दीत जिल्हा परिषदेची शाळा आणि पथदिवे हे सौर ऊर्जेवर चालतात. महिला सबलीकरणाचा विषय घेता ग्रामपंचायतीच्या हद्दीत पंच्याहत्तर महिला बचत गट हे रजिस्टर करण्यात आलेले आहेत. त्या बचत गटातील महिलांना पापड उद्योग, शेळीपालन, शिलाई मशीनचे वाटप हे करण्यात येते आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणांना ग्रामपंचायती अंतर्गत पुस्तकांचे वाटप देखील करण्यात येते. संपूर्ण ग्रामपंचायतीचे डिजिटलीकरण करण्यात आलेले आहे. जन्म मृत्यू दाखले, पाणीपट्टी, घरपट्टी अशा सर्व सेवा या ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून दिलेल्या आहेत. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या उपक्रमाअंतर्गत सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी दूर होण्यास अत्यंत वेगवान पद्धतीने अंमलबजावणी देखील ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या वाढविण्यासाठी ग्रामपंचायतीने अनोखा उपक्रम राबविलेला आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याच्या कुटुंबाची घरपट्टी आणि पाणीपट्टी सरपंच साहेब त्यांच्या स्वखर्चातून भरतात. या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे वीसपेक्षा जास्त तरुण हे M B B S doctor झालेले आहेत, तर काही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये मोठ्या पदावर अधिकारी म्हणून नेमणूक झालेली आहेत. या गावातील माजी सैनिकांच्या मार्फत ध्वजारोहण देखील करण्यात येते.
प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देखील ग्रामपंचायतीमार्फत देण्यात येते.
ग्रामपंचायतीच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांना पसंती देत ग्रामपंचायतीला एल आय सी विमा ग्राम पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे. त्याचप्रमाणे Lokmat sarpanch of the year जिल्हास्तरीय पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे आणि कृषी माऊली पुरस्कार दोन हजार पंचवीस आदर्श महिला सरपंच पुरस्कार देखील प्रदान झालेला आहे. ग्रामपंचायतीने आपल्या पुढील पाच वर्षांचे काही विजन आपल्या डोळ्यासमोर ठेवले आहे. त्यानुसारच संपूर्ण ग्रामपंचायत डिजिटल करण्यात येणार आहे. पन्नास टक्के गाव हे सौर ऊर्जेवर चालविण्यात येणार आहे, म्हणजेच सौर ऊर्जेकरण करण्यात येणार आहे. गावात सर्व रस्ते पेवर ब्लॉकने सुसज्ज असे करण्यात येणार आहेत. सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प राबविण्यात येणार आहे. वाचनप्रेमींसाठी मोफत वाचनालय देखील उपलब्ध होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र देखील उभारण्यात येणार आहे. विद्यार्थी व नागरिकांच्या सोयीसाठी बसने प्रवास करण्यासाठी नवीन बस थांब्यांची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीमार्फत नव्याने प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी देखील करण्यात येणार आहे. सरकारी धान्य गोडाऊन देखील उपलब्ध होणार आहे.
शेतकऱ्यांना पाण्याची समस्या वाढू नये यासाठी शेततळ्यांची वाढ देखील मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. ग्रामपंचायत पळशी झाशी ही ग्रामपंचायत म्हणजे एक आदर्श मॉडेल आहे, जिथे वारसा आणि आधुनिकता हातात हात घालून चालतात. आज इथून सगळ्या ग्रामपंचायतींनी शिकण्यासारखं खूप काही आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच विकासदर्शी ग्रामपंचायतींच्या कथा पाहण्यासाठी आमच्याशी जोडून राहा. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोचवायची असल्यास माझी ग्रामपंचायत या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.